बहुजनांना गुलाम करणाऱ्या शोषणकारी प्रवृत्तींचं नाव आम्ही खपवून घेणार नाही. महात्मा ज्योतिबा फुले, माता जिजामाता किंवा भीमा कोरेगाव स्तंभ या तिन्हीपैकी कोणतेही नाव पुणे रेल्वे स्टेशनला द्यावं. मेधाताई कुलकर्णी यांची चौकशी करा. त्या कायम निवडणुकीच्या वादग्रस्त भूमिका का घेतात? दीपक केदार, राष्ट्रीय अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना.
पुणे रेल्वे स्टेशनला शोषणकारी प्रवृत्तीचं नाव देणं याला आमचा विरोध आहे. या रेल्वे स्टेशनला एकतर महात्मा ज्योतिबा फुले, माता जिजामाता किंवा ज्यांनी पेशवाई गाडून टाकली, 1 जानेवारीला लाखो करोडो लोक भीमा कोरेगावला येतात, पेशवाई गाडणारं जे प्रतीक आहे भीमा कोरेगाव स्तंभ, ते भीमा कोरेगाव स्तंभ रेल्वे स्टेशन असं नाव दिलं तरी आम्ही त्याचं स्वागत करू. या तीन नावापैकी कोणतंही नाव राज्य सरकारने पुणे रेल्वे स्टेशनला द्यावं. शोषणकारी व्यवस्था त्यांनी चालवली, ज्यांनी बहुजनांना, दलितांना गुलाम केलं, अशा नावाने जर कुठं काही निर्माण असेल तर ते खोडण्याचा GR करावा, पण नवीन बनवण्याचा GR करू नये. मेधाताई कुलकर्णी यांना आमचं आव्हान आहे की त्यांनी हयातभरात समाजासाठी, गोरगरिबांसाठी काही केलंय का याचं उत्तर द्यावं. कायम सामाजिक वातावरण दूषित कसं होईल? निवडणुकीच्या तोंडावरच पेशव्यांचा पुळका मेधाताई कुलकर्णीला येत असतो. कधी मुस्लिमांच्या स्थळांना टार्गेट करतात, कधी निवडणुकीच्या तोंडावरती वादग्रस्त मागणी करतात. या मेधाताई कुलकर्णीची चौकशी झाली पाहिजे, अशी सुद्धा मागणी गृह विभागाकडे ऑल इंडिया पॅन्थर सेना करणार आहे. आणि कोणत्याही परिस्थितीत शोषणकारी प्रवृत्तीचं नाव पुणे रेल्वे स्टेशनला आम्ही खपवून घेणार नाहीत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.